सर्वांना नमस्कार. आणि आज आपण इथे कशासाठी जमलो आहे? ध्यानाची माहिती घेण्यासाठी. तुम्ही ध्यान करता ना? करता ना? मग आज आपण इथे Vihangam Techno Holistic Organization ही जी संस्था आहे त्यांच्यातर्फे हा कार्यक्रम इथे त्यांनी अरेंज केलेला आहे तुमच्यासाठी. आणि त्यांच्या संस्थापिका डॉक्टर मंगल धेंड ह्या मॅडम आहेत, आणखीन हे धेंड सर आहेत आणि बाकीचे हे आम्ही सगळे साधक आहोत. तर तुम्हाला खास इथे आज बोलवलं आहे. मला असं कळलं की तुम्ही ध्यान करता म्हणून. करता तुम्ही ध्यान? किती वाजता उठून? अरे वा, 5 वाजता रोज करता?
टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
छान, 5 वाजता उठून रोज ध्यान करता. आवडतं तुम्हाला?
आणि सांगायची गरज नाही मॅडम त्यांना.
हो ना?
हो, हे करा म्हणून सांगायची गरज नाही.
कधीपासून करता?
हो ना?
ज्या दिवशी तुम्ही सांगितलं ना
बघा,
हां.
नेक्स्ट डे पासून.
मला तर वाटलं आधीपासून करतात काय.
हो. नाही, उठत होती 5ला, ध्यान नव्हती करत, फक्त एक्सरसाइज.
खूप छान हं मुलांनो, खूप
ध्यान नव्हती करत.
फक्त व्यायाम करत होते बाहेर जाऊन, रनिंग वगैरे हे ते.
सुंदर. मी सांगते, फक्त ध्यान करा, तुमचं आयुष्य सुंदरच जाणार आहे.
हो हो.
हो.
तुम्ही बाकी काही केलं नाही तरी चालणार आहे, कारण ध्यान योग्यच गोष्टी करायला
तुम्हाला आवडतं ना ध्यान? मग तुम्हाला ध्यानामुळे काय काय फायदे झाले, का करावंसं वाटतं ते मला सांगा. कशासाठी आपण करतो ध्यान? आता तुम्ही खूप खेळलात ग्राउंडवर किंवा पिकनिकला जाऊन आलात, तर कसं तुम्ही दमून जाता ना आणि मग तुम्हाला झोपावंसं वाटतं. मग झोपल्यावर काय, तुम्हाला छान विश्रांती मिळते, हो की नाही? मग तसं आपल्या मनाला विश्रांती मिळावी, आपला मेंदू, बुद्धी ताजीतवानी राहावी म्हणून आपण ध्यान करतो. ध्यान तर तुम्ही करताच आहात, पण त्याचं कारण हे आहे. कशासाठी? शरीराला आणि मनाला विश्रांती मिळण्यासाठी आपण ध्यान करतो. मग आता तुम्ही कुठे बसून ध्यान करता मला सांगा?
गच्चीवर.
गच्चीवर. पण खाली बसता का काही घेता बसायला?
असं काहीतरी बसायला.
असं काहीतरी बसायला घ्यायचं, कारण डायरेक्ट जमिनीवर बसायचं नाही. मग आपल्या शरीरामध्ये ध्यानामुळे जी ऊर्जा तयार होते ना, ती आपण डायरेक्ट भूमीवर बसलो तर त्याच्यात निघून जाते. मग आपल्याला कमी फायदा होतो. फायदा होणार नाही असं मी म्हणत नाही, पण कमी फायदा होतो. मग आणि गच्चीवर तुम्ही बसता ते छानच आहे. आकाशाखाली छान सकाळी पहाटे शांतता असते. कुठे आता सूर्य उगवण्याची तर वेळ नसते, पण पहाटेची वेळ असते. आणि पहाटेची वेळ का चांगली आहे? का चांगली आहे मला सांगा? पहाटेची वेळ. पहाटेची वेळ तुम्ही ध्यान करता आणि ती वेळ ध्यानासाठी अतिशय उत्तम आहे. तुम्ही अगदी योग्य वेळ निवडलेली आहे, कारण बघा सगळीकडे शांतता असते. असते की नाही शांतता? काही गडबड नसते, टीव्हीचे आवाज नसतात, पंख्याची, आणि तुम्ही गच्चीत करता, पंख्याची गरगर नाही, काही नाही. शांतपणे तुम्ही डोळे मिटून आपलं लक्ष, पूर्ण लक्ष ध्यानावर देऊ शकता. म्हणून नेहमी पहाटे करायचं ध्यान. तुम्ही करतच आहात, पण तेच ठेवायचं. आता कधीतरी तुम्हाला नाही जमलं पहाटे करायला, कुठे पिकनिकला गेलात, कुठे झोपच लागून गेली, तर काही हरकत नाही. मग तुम्ही कधी करायचं? संध्याकाळी करा. सूर्यास्त होतो त्यावेळेस तुम्ही असंच गच्चीवर जाऊन ध्यान करायचं. आता कधी गच्चीच मिळाली नाही, गच्चीला कुलूप, चावी नाही, मग काय करणार? असं नाही की मग ध्यान करायचं नाही. मग कुठे ध्यान करायचं? आपल्या खोलीत. कुठेही चांगली जागा निवडायची. तुमच्या खोलीमध्ये जो एक कोपरा असेल छान, तो निवडायचा. खाली असं बसकर घ्यायचं बसायला, डायरेक्ट जमिनीवर बसायचं नाही. काहीतरी छोटंसं असं कायमसाठी एक बनवून ठेवा, आसन त्याला आपण म्हणतो. तर ते आसन समजा हरणाच्या कातडीचं मिळतं, वाघाच्या कातडीचं मिळतं, पण ते तर खूप आपण जाऊन थोडी आणणार, विकत आणायला लागतं, ते महाग असतं. पण तुम्ही साधं घरातल्या गोधडी असते ना आपली, साधे जुने कपडे असतात, त्याचं पण तुम्ही शिवून बस्कर तयार केलं तरी चालतं. त्याच्यावर बसायचं. उत्तर दिशेला, दक्षिण दिशेला तोंड करायचं नाही. तुम्हाला माहिती आहे ना दिशा ओळखता येते? पूर्व दिशेला करा किंवा पश्चिम दिशेला करा, उत्तर दिशेला उत्तम आहे. तिथे तोंड करून बसायचं. आणि कसं करता तुम्ही ध्यान? डोळे बंद. डोळे बंद का? आपल्याला बाकीचं काही दिसू नये म्हणून. मग आपण कुठे दुसरीकडे काही बघितलं मग तिकडे आपलं लक्ष जाईल, हो की नाही? मग आपण तेच बघत बसू, मग आपलं ध्यानात लक्ष लागणार नाही. म्हणून डोळे बंद ठेवायचे आणि शरीर पूर्ण शिथिल सोडायचं, शांत बसायचं, काही हालचाल करायची नाही. कुठे काय असं तबला वाजवताय, कुठे कोण काय करताय, असं काही करायचं नाही. डोळे बंद ठेवायचे, शांतपणे सगळे अवयव शरीराचे आपण शिथिल करायचे. तसं तुम्ही करतच असाल, पण मी परत तुम्हाला सांगते. छान शिथिल करून तुम्ही अगदी सुखासनात बसायचं. सुखासनात म्हणजे आता कोणी तुम्हाला सांगितलं की पद्मासन घाला आणि करा, आणि तुम्हाला आवडत नाहीये ते, तुमचे पाय दुखायला लागले, मग तसं तुम्ही अवघडलेल्या स्थितीत बसायचं नाही, कळलं की नाही? शांत तुम्हाला अगदी छान वाटेल अशी छान मांडी घालायची, डोळे बंद करायचे आणि स्मरण करायचं प्रभूचं, ईश्वराचं, तुम्ही कोणाला मानता त्याचं स्मरण करा, डोळ्यापुढे आणा, आपल्या काय इच्छा असतील त्या मनामध्ये आणा आणि शांतपणे तुम्ही ते ध्यान करायचं आहे.
ध्यान नित्य केलं पाहिजे, रोज केलं पाहिजे. आज केलं, उद्या केलं, जाऊ दे आता नको बाबा मला कंटाळा आला, असं नाही करायचं. एकदा सवय लागली ना की ती कायम ठेवायची. ध्यानाची सवय तुम्ही कायम आता करत राहा, तुम्हाला त्याचा नक्की फायदा होणार आहे. मग लवकर उठायचं, स्वच्छ चांगले कपडे असले पाहिजेत, घाणेरड्या कपड्यात करायचं नाही, तुम्ही बदलून घ्यायचे कपडे. आंघोळ केलीच पाहिजे असं नाही, केली तर फारच छान, पण समजा नाही जमलं, छान स्वच्छ कपडे घालायचे. आता तुम्ही गच्चीत जाता मग ते तर खूपच छान आहे, बसकर घेता ते पण छान आहे, त्याच्यावर बसून शांतपणे डोळे मिटून आपण ध्यान करायचं आहे. ध्यान करताना काय करायचं, सर्व अवयव शिथिल सोडायचे, दुसरं काही करायचं नाही. इकडे बघ तिकडे बघ, टकटक आवाज कर, कोणाला टपली मार, कोणाची शेपटाओढ वेणी, असं काही करायचं नाही. गुपचूप बसायचं आणि पूर्ण लक्ष ध्यानावर केंद्रित करायचं. आणि ध्यानामुळे काय होतं, आपल्या शरीराचे काही रोग असतील तर ते बरे होतात, बरे व्हायला मदत होते, आपलं मन शांत राहतं. कोणाशी भांडण झालं आता तुमचं तर सारखं तुमच्या मनात असतं, मारामारी झाली की मी नको ती मारामारी करायला, मग किंवा मला तो असं का बोलला, मला ती असं का बोलली, मी आता उद्या बघून घेते, हे असलं काहीही मनात ठेवायचं नाही, ते सगळं काढून टाकायचं. मन ताजंतवानं करायचं, मनाला शक्ती द्यायची, ऊर्जा मिळते त्याच्यामुळे, म्हणून ध्यान करायचं. कोणाही बद्दल आकस ठेवायचा नाही, कोणाबद्दल काही वाईट विचार आणायचे नाही, वाईट विचार असले तर काढून टाकायचे आणि शांतपणे आपण एकचित्ताने हे ध्यान करायचं. आता एक हृदय ध्यान म्हणून असतो, तो प्रकार मी तुम्हाला सांगते. तुम्हाला शिकवलाय का, माहिती आहे हृदय ध्यान काय असतं?
नाही नाही.
तर आपलं हृदय कुठच्या बाजूला असतं सांगा, शिकलायत का तुम्ही कोणाला? डाव्या, बरोबर, व्हेरी गुड. काय तुझं नाव? यश. वा, माहिती आहे यशला. तर डाव्या बाजूला आपलं हृदय असतं ना, त्याच्यावर तुम्ही हात ठेवायचा, डोळे मिटा, डाव्या बाजूला हृदयावर हात ठेवा आणि तुम्हाला काय पाहिजे आहे ते तुम्ही मनात म्हणायचं. म्हणायचं म्हणजे मला माझा पहिला नंबर येऊ दे असं नाही म्हणायचं, माझा पहिला नंबर आलेला आहे, मी शाळेमध्ये अतिशय उत्तम विद्यार्थी झाले, विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी.
डोळे झाक डोळे झाक.
डोळे झाकायचे. मी शाळेतला उत्तम विद्यार्थी आहे, मी कोणाशी भांडत नाही, माझा कोणीही शत्रू नाही. डावा हात ठेवायचा, डावा. माझा कोणीही शत्रू नाही, मला खूप चांगले मार्क मिळालेले आहेत, मी सुखी आहे, मला परमेश्वराने सर्व दिलेलं आहे, मग अभ्यास मी मन लावून करणार आहे, मी मोठा इंजिनियर झालो आहे, मी असं तुम्हाला जे काय पाहिजे ते तुम्ही मनात म्हणायचं. किंवा तुमचं काय डोकं दुखत असेल, तुमचं अभ्यासात लक्ष लागत नसेल तर म्हणायचं माझा किती छान अभ्यास होतोय, माझं छान अभ्यासात लक्ष लागतंय, मला खूप बरं वाटतंय. माझी पाठ दुखत होती ती थांबली आता. मी सगळ्यांशी, सगळे वर्गातले माझे मित्रमैत्रिणी आहेत, मी कोणाशीही भांडत नाही. हे सगळं तुम्ही हृदयावर हात ठेवून, डावा हात ठेवून म्हणायचं आहे आणि जे तुम्ही म्हणाल ते तुम्हाला मिळणार आहे. ते सगळं तुम्हाला मिळणार आहे, ते सगळं तुमचं साध्य होणार आहे. तर आता तुम्ही जेव्हा उद्या ध्यान कराल ना, तेव्हा हृदय ध्यान पण करायला शिका. थोडा वेळ, 5 किती उघडा आता डोळे, तर किती वेळ तुम्ही करता ध्यान? अर्धा तास? अरे वा, <laughs> 5-10 मिनिट ठीक आहे, तरी सुद्धा पुरेसं आहे.
5 ते 10 मिनिट करतात असं. हा, लगेच. हा.
10 मिनिटं पण तुमच्या वयाला 10 मिनिटं पण खूप झाली, कळलं की नाही? पण आता तुम्ही असं म्हणाल की ह्या मॅडमनी तर सांगितलं की माझे सगळे मित्र आहेत, मला कोणी शत्रू नाही, माझा पहिला नंबर आलेला आहे. कुठे आला माझा पहिला नंबर? कुठे मला शत्रू नाही आहे ना, ती भांडते ना माझ्याशी. तर ते मनात आणायचं नाही आणि म्हणून ध्यान सोडायचं नाही. तुम्हाला एक ना एक दिवस त्यातली फळं मिळणार आहे. सातत्य पाहिजे, रोज केलं पाहिजे. आणि आता तुम्ही 10 मिनिटं करता समजा, तर हळूहळू हळू तुम्ही वेळ वाढवायची. जमेल ना? रोज आणखीन थोडा वेळ, रोज आणखीन 1 मिनिट जास्त, दुसऱ्या दिवशी आणखीन 1 मिनिट जास्त, असं करून शांतपणे उठल्या उठल्या स्वच्छ कपडे घालून, आसन घेऊन, डोळे मिटून तुम्ही शांत चित्ताने ध्यान करायचं आहे. कराल ना उद्यापासून? मला आता करून दाखवा, तुम्ही जे करता ते करून दाखवा. 5 मिनिटं. चला सुरुवात करा. अरे वा, हा पद्मासनात बसला.
या पूर्वस्थितीत उघडा डोळे. छान, खूप छान, खूप छान तुम्ही मुलांना केलेलं आहे ध्यान. रोज असाच सराव. हा हात एकमेकांवर चोळायचे, तयार झालेली ऊर्जा डोळ्याला, सर्व शरीराला पसरवायची. Very good sir, खूपच छान करतात हो, खूप छान,
हो, हो,
खूप छान.
खरोखर खरोखर. रोज हा सराव चालू ठेवा आणि हळूहळू वेळ वाढवत.
फक्त चष्मा काढून ध्यानाला बस हं बाळा.
हा.
ध्यानाला बसल्यावर चष्म्याची गरज नाही.
काढला होता त्यांनी.
चष्मा आपल्याला बघायचंच नाहीये ना काही.
नाही, काढला होता त्यांनी. काढला होता, आत्ता लावला.
नाही नाही नाही.
काढला होता ना? हो, काढला होता.
हो, काढला होता, आत्ता लावला.
हम्म.
नाही नाही, आता हात चोळताना काढायचं.
हात चोळताना.
हो.
हां हां.
अच्छा.
हो, डोळ्यांना ऊर्जा घ्यायची
ध्यानाला बसाल ना तेव्हा.
डोळ्यांवर, डोळ्यांना ती उष्णता द्यायची.
ना. मग हात चोळून.